श्री भगवान जयंती जयंतीनिमित्त बार्शी मध्ये मिरवणूक चालू होती आणि काही गैरसमजीतून या ठिकाणी थोडस तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं परंतु आपण येऊन ते गैरसमज सगळे काढलेले आहेत तर सर्व गणेश भक्त असतील किंवा इतर सर्व समाज असेल बार्शी शहरातला परिसरातला तर त्यांना आपण काय आवाहन कराल तर आज भगवान वराह यांची जयंती होती त्या जयंतीच्या अनुषंगानं विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांची कार्यकर्ते पोलीस स्टेशनला रिक्सर परवानगी घेऊन घेण्यासाठी आले होते त्यावेळेस आमची चर्चा झाली तर दोन्ही प्रदूषण कायद्याचं उल्लंघन करू नका आज संघटना विकत केली त्यांनी पण म्हटलेलं आहे की दोन्ही प्रदूषण कायद्याचं आम्ही उल्लंघन करणार नाही पण दरवेळेस आमच्या वेळेसच का असं करताय तर मी सर्व बारशेकरांना सांगू इच्छितो कारण यांनी ती मिरवणूक रोखलेली होती आता एक या वेळ एका आश्वासनावरती मिरवणूक काढण्यासाठी तयार झालेली आहे की बाबा यापुढे पुढं मध्ये दोन्ही प्रदूषण कायद्याचं अजिबात उल्लंघन खपकून घेतलं जाणार नाही डीजेला डॉल्वीला आणि बँजोला आमची बंदी नाही परंतु जर लावलं तर वाहन मॉडीफाय केलेलं असतं त्याच्यामध्ये चालू जरी केलं तरी ते ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन होतं आणि ते उल्लंघन मीटर रिडिंग घेऊन कोणताही कार्यक्रम असू द्या काही असू द्या लग्न समारंभामध्ये सुद्धा जरी उल्लंघन झालं तरी आम्ही गुन्हे दाखल करून कायद्याशीर कारवाई करणार आहेत आणि ह्यांची म्हणणं तेच होतं की फक्त आमच्या वेळेसच का यान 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 ता का तर सर्व मी सांगू इच्छितो की सगळ्याच कार्यक्रमाला हा नियम समान लागू असणार आहे त्यामुळं बार्शीकरांनी दोन्ही प्रदूषण कायद्याचं उल्लंघन होईल असं काही करू नका आणि आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहे आम्ही कुणाचाही मुलायजा ठेवणार नाही एक टॉप एक बेस ला परमिशन आहे का साहेब आता इथून पुढे एक, एक टॉप एक बेस लावलं आणि उल्लंघन नाही झालं तर कारवाई नाही उल्लंघन झालं तर शंभर टक्के कारवाई